फकिरा भाग तिसरा. हिवाळा आला आणि गेला. मग उन्हाळा आला. चैत्राचं चावरं ऊन धगधगू लागलं. ते पोलादाच्या रसाप्रमाणे ओसंडू लागलं. निळ्या तलम वस्त्राचा रंग आकाशाला आला. चैत्र पालवीनं झाडं नटली. नवे मुगारे लुसलुसू लागले. तारुण्यात विद्रुपताही फिकी पडते तद्वत झालं. काराट्या बोराट्यांनाही बहर आला. नव्या फण्या येऊन निवडुंगांची मान अधिकच उंचावली. टचटचीत लाल बोंड डोळ्यात भरू लागली. फण्याचे काटे सणसणू लागले. मांगवाड्यात मोठी धडपड सुरू झाली होती. आपापल्या दारात मांगांनी वाक लावून चराटं वळायचं काम सुरू केलं होतं. मोठी माणसं दारात सावलीला बसून पड सोडीत होती. लहान लहान पोरं चाकं फिरवीत त्या उन्हात डोकीवर चिंध्या घेऊन मागं सरकत होती. ती वैतागली होती. तापलेली चक्रं कुईकुई आवाज काढीत होती. वाखाच्या बट्या आणि बुरकुल सर्वत्र उडत होता. काही अंगचुकार पोरं निवडुंगात दडून आईबापांना गुंगारा देऊ पाहत होती. ती मुंगसाप्रमाणे त्या निवडुंगात शिरून दडत होती. दौलतीच्या चिंचेखाली फकिरा आणि साधू यांनी विटीदांडूचा खेळ मांडला होता. कुरघोडीच्या खेळाला राधानं मनाई केल्यामुळं सावलीला ती विटा कोलीत होती. दौलती चावडीवर गेला होता. राहीबाई शेळ्या घेऊन रानात गेली होती. राधाचा बसल्या जागीच डोळा लागला होता. हळूहळू चोरटी पोरं जमली. ईशा, किशा, भिवा, बळी, मुरा आले आणि डाव रंगू लागला. तोच सावळा मांगाचा घम्या आला. त्यानं एक खबर आणली. ती त्यानं पोरात सोडली. सारी पोरं एकत्र आली. आतुर होऊन घम्याभोवती जमली. घम्या मध्ये बसला. हा घम्या लांबट चेहऱ्याचा, गोरा व उंच होता. त्याचं नाकही लांबट होतं. मान लांब होती. त्याची शेंडीही तशीच होती, पण ती सदैव ताठ असे. तो बापासारखाच बिलंदर होता. घमेंडखोर सावळानं आपल्या लाडक्या मुलाचं नाव घमांडी ठेवलं होतं. आसपासच्या सर्व महत्त्वाच्या बातम्या प्रथम सावळाकडे येत आणि मग घमांडी त्या आळीत घरोघरी पेरी. आजही एक नवी बातमी घेऊन तो पळत आला होता. पोरं जमली आणि घमांडी गंभीरपणे म्हणाला, राजेवाडीच्या माळावर सरकारी बंगल्याजवळ लष्कर आलंया. बघाय चलता का? ये लष्कर कसलं असतं? ईशानं विचारलं आणि घम्या म्हणाला, गोऱ्या लोकांचं असतं, दांडगं असतं. पर त्यो गोरं लोक कसलं असत्यात? मुरानं विचारलं. घम्या बुचकळ्यात पडला. फकिरा म्हणाला, सांग की रं गोरं लोक कसलं असत्यात? ते मला ठाव न्हाय, घमांडी सांगून टाकलं. आणि बळी म्हणाला, मग आपण ते लवकर बघू चल. राजेवाडी लांब हाय रं, फकिरा माळानं पूर्वेला हात पाहत म्हणाला.
अरं अवघं 3 मैल, चल की, घमा चेकाळून बोलला आणि सारीच पोरं राजेवाडीला निघाली. फकिरा साधूला म्हणाला, साधू, तू येऊ नगं. पाय भाजतील. मीच बघून येतो नि तुला सांगतो. लवकर ये. साधू गंभीरपणे म्हणाला. मी लवकर येतो, पण आईला सांगू नकं. फकिरानं धोक्याची सूचना केली आणि पोरं गाडीवाटेनं धावत निघाली. ती सात पोरं गावदरीचा ओढा ओलांडून पुढं गेली आणि पळू लागली. आईबापांना आपली आठवण होण्याआधीच लष्कर बघून परत यायचं असा विचार करून ती पळत होती. ऊन मी म्हणत होतं. माळाची वाट फोफाट्यानं भरून बिलबिलत झाली होती. उन्हानं तो फोफाटा तापला होता. उष्ण वाऱ्याच्या लाटा माळाच्या कुसळावरून मंद गतीनं येऊन गरम धूळ डोकीवर घेत होत्या. त्या धुळीतून ती पोरं पळत होती. घामानं भिजली होती. धुळीचे लोट उडवीत ती राजेवाडीची शीव गाठीत होती. त्यांनी पहिल्याच दमात राजेवाडीचा माळ गाठला आणि समोरच्या सरकारी बंगल्याच्या सभोवती तळ देऊन पडलेल्या गोऱ्या लष्कराला ती पाहू लागली. आतुर नजरा भिरभिरू लागल्या. त्या अफाट माळावर सर्व काही तापलं होतं. वाटेकडं फक्त एकच बाभळीचं झाड होतं, पण त्यालाही विस्तार नव्हता. पाय होलपटलेली पोरं त्या झाडाजवळ गेली आणि एकदम थबकली. समोरच्या वाटेगावचा चंदू आतार आपल्या करड्या रंगाचं घोडं दुडक्या चालीवर दामटीत येत होतं. त्यानं कल्लई रंगाचा भला मोठा पटका बांधला होता. त्याचा रंग, कपाळ, दाट भुवया, पिळून आकडे वळलेल्या मिशा आणि भोरी, रुंद दाढी, आखूड गर्दन, मजबूत छाती, वर इंग्रजी जॅकेट अशा अवतारात तो कुणाचंही लक्ष वेधून घेत असे. तो सारखी घोड्याला टाच मारीत होता. त्या माळाची त्याला चीड आली होती. त्याला वाटेगाव जवळ करायचं होतं. अत्ताराला ओळखून पोरांचे पाय मंदावले. त्यांनी त्याला बाजू देण्याची वाट रिकामी केली. पण जवळ येताच चंदूनं लगाम ओढून घोडं उभं केलं. पोरंही मग उभी राहिली. अत्तारानं एक एक पोर निरा खायला सुरुवात केली. डोळे वटारून तो पाहू लागला. सर्वांच्या पुढं फकिरा होता. त्यानं अंगात गोल पैरणी घातली होती. खाली लंगोट नेसला होता. त्याच्या रसरशीत चेहऱ्यावर घाम डबडबला होता. त्याच्या डोकीचे केस विस्कटून डोकीतून पाणी मानेवर झिरपत होतं. त्याचा सावळा रंग, घारे डोळे, सरळ नाक, रुंद कपाळ आणि चेहऱ्यावरचा तरतरीत भाव पाहून चंदूनं बळीकडे नजर वळवली. बळी उंचीनं गिड्डा वाटत होता. त्याचं नाकतोंड देखणं दिसत होतं. त्यानं पैरण घालून खाली लंगोटी लावली होती. जवळच मुरा काखेत हात धरून उभा होता. त्यानं एक खेडं डोकीला गुंडाळलं होतं. त्याच्या अंगातील जुनी पैरण फाटून तिच्या चिंध्या झाल्या होत्या.
तो बिचकून उभा होता. त्याच्या मागं तो किडकिडीत किशा बुजून उभा होता. त्यानं फक्त लंगोटी लावली होती. त्या लंगोटीचा मागचा उरलेला शेव शेपटीसारखा लोंबत होता. त्यामुळं तो वानरीच्या पिलाप्रमाणे दिसत होता. बहिरू मांगाचा ईशा अंगातील पैरण खांद्यावर टाकून घेऊन पळ काढण्याच्या विचारात होता. सावळा मांगाचा घम्या एका पायावर उभा होता. पाय भाजत आहेत असं भासवण्यासाठी तो तोंड वाकडं तिकडं करीत होता आणि आप्पा मांगाचा भिवा अत्ताराला मनातल्या मनात शिव्या देत होता. ही सारी पोरं नीट बघून मग आपली मान उंचावून, भुवया उंचावून चंदू म्हणाला, ए बिरमुटे की फौज किधर भागताय रं? दरोडा करने को बोला ना, वाचा बैठी क्या रं? त्यानं घम्याला पुढं बोलावीत विचारलं, तू सावळा मांग का नारं? मग लेका नक्कीच दरोडा पडणार तर. कोणी काहीच उत्तर देत नव्हता. ते डोळे रोखून अत्ताराची दाढी पाहत असल्यासारखे नुसते पाहत होते. मग त्यानं फकीराला विचारलं, तू रानोजी का नारं? हं, फकीरानं होकार दिला आणि अत्तार एकदम नरमाईनं बोलू लागला, अरं उन्हाच्या रणक्यात दगडाची लाही व्हती आणि तुम्ही कुठं पळताय? आम्ही लष्कर बघाया जातुया, फकीरा म्हणाला आणि अत्तार पुन्हा चिडला. तो म्हणाला, काय बघताय रं लष्कर? त्याच्या वाटणीचं त्या इठोबाच्या बागेत जाऊन वानरं का नाही बघीत? आमचा पाय भाजत्यात. फकीरा आवाज चढवून म्हणाला, मग मी काय करू? अत्तार उरकला, आम्हासनी जाऊ द्या. मग जा की. अत्तारानं घोड्याचा लगाम सैल सोडून पुन्हा टाच मारली. घोडं दुडक्या चालीनं निघालं आणि ती पोरं फासक्यातून पाखरं सुटावी तशी भरधाव धावत सुटली. त्यांनी राजेवाडीची ती सडक गाठली. सडकेच्या दुतर्फा असलेल्या वडाच्या झाडांच्या थंड सावलीत जाऊन त्यांनी दम घेतला. कुणी अंग टाकलं. सडकेच्या बाजूलाच तो सरकारी बंगला होता आणि त्या बंगल्याच्या सभोवती शुभ्र छावण्या पडल्या होत्या. आमराईत गोरे लोक लोळत होते. मोठमोठ्या घोड्यांच्या दावणी पडल्या होत्या. जागोजाग गोरे गार्ड बंदुकी घेऊन पहारा देत होते. त्यांचा तो विचित्र पोशाख, खाली गुडघ्यापर्यंत घागरे, लांब हाताचे डगले, लालभडक रंग, बसकी नाक, गुबगुबीत गाल, चमत्कारिक आवाज हे सर्व ती पोरं झाडाखाली बसून पाहू लागली. त्यांचा सारा शीण दूर झाला. ती हसू लागली. एवढ्यात शिगावचा बापू खोत घोडा उडवीत आला. त्याच्या घोड्याला पाहून लष्करी घोडी खेकाळली. काही दुगाण्या झाडू लागली. लष्करी शिपायांनी किंचित वळून त्यांच्याकडं पाहिलं. तो छावणीला गेला. उशीर परत आला नाही. बड्या साहेबाला जेवणाचं आमंत्रण देण्यासाठी तो आला होता. बापू खोताला ओळखून घम्या म्हणाला, ह्यो बघ तो शिगावचा बापू खोत. ह्यानंच रानू नानाला मारलं. त्याचे ते शब्द ऐकून फकीरा गंभीर झाला. त्याच्या कपाळावर आठ्या उभा राहून त्याचे डोळे स्थिर झाले. तो हळू आवाजात म्हणाला, आबाला मारलं? त्याच्या आवाजात दुःख, चीड यांचं मिश्रण झालं. अन आमचा गबरूबी मारला.
वडाच्या मुळीवर बसत घम्या म्हणाला, नुसता भुताच्या पोटचा हाय भडवीचा आणि ह्यो त्या सायबाचा मैतर हाय वाटतं. बळी म्हणाला. मग हे लष्कर बी खोताच्याच जातीचं असल. घम्यानं शंका प्रदर्शित केली आणि किशा म्हणाला, आरं असलं कसलं हाईच. मग नगं आमासनी ह्यो लष्कर, निघूया. फकीरानं त्रागा करीत म्हणाला. इतक्यात खोत त्या मोठ्या साहेबाशी बोलत बोलत त्यांच्या दिशेनं येऊ लागला. आडदांड घम्यानं विचार केला आणि जवळ पडलेला दगड उचलून हातात घेतला. सारी पोरं भयभीत झाली. सात पोरं एकाएकी गडप झाल्याचं लक्षात येताच मांगवाड्यात गोंधळ माजला. जो तो पोरांना शोधण्यासाठी पळत सुटला. त्यांचे आईबाप रडत ओरडत धावू लागले. गलबला ऐकून राधा बाहेर आली. एकटा साधू पाहून तिनं विचारलं, साधू, फकीरा कुठंय? त्यावर त्यानं फक्त ओठ उरफाटा केला. तो काहीच बोलला नाही. राधाचंही काळीज हाललं. ती हाका मारीत निघाली. तोच दौलती आला. पोरं गेली कुठं गेली? गलका वाढला. पोरांचे आईबाप दौलतींच्या दारात जमले. सावळा मांगही हातात कुऱ्हाड घेऊन आला. हा सावळा मध्यम उंचीचा, सडपातळ व मजबूत होता. हेकट, रागीट आणि सापासारखा डूख धरणारा म्हणून डाखेल सावळा असं त्याला लोक म्हणत. तो बिलंदर, चोरटा तसाच धाडशी पण होता. अंमलदार त्याला पाण्यात पाहत आणि तो त्यांना. आसपासच्या सर्व डागीळ माणसांशी त्याची मैत्री होती. गुन्हेगार लोकांत त्याला बराच मान होता. चोरी ही पोटासाठी आणि पोटापुरतीच करावी असा त्याचा बोल असे. ऐट त्याला आवडत नसे. पण स्वतः मात्र तो फारच घमंडखोरी करी. म्हणून त्यानं आपल्या लाडक्या पुत्राचं नाव घमांडी असं ठेवलं होतं. आणि हा घरात जे जे करी तो सारं मांगवाड्यात फिरून घमांडी सांगे. घमांडी नाहीसा झाला. तो फकीराच्या नादानं कुठं गेला असावा असं वाटून सावळा फकीरावर आणि दौलतीवर चिडला. भुवया चढवून डोळे वटारून तो दौलतीला म्हणाला, नाना, तुमच्या पोरानं आमची पोरं बिघडवली बघा. हे ऐकून दौलतीही चिडला. इतक्या चढ्या आवाजात त्याला कोणीच बोलत नव्हतं. पण आज सावळा बोलला तेव्हा दौलती म्हणाला, तुझं चालीचं बाळ मला ठावं हाय. त्याच्या पायाला दावं बांधून लावून टाक रं. मूळचाच नायटा, त्याला बिघडायला कशाला पाहिजे? सावळाचं डोकं हे उद्गार ऐकताच अधिकच फिरलं. ते तावातावानं पुढं सरसावला आणि मोठ्यानं म्हणाला, असं बोलू नका. माझं पोर देवावानी हाय. माझ्या पोरानं काय चाल केली? मग आमच्या पोरानं तुझी पोरं बिघडवली कसं? दौलती म्हणाला, हे कसं कुठं परागंदा झालं? मग त्याला फकीरानं नेलं हे खरं कशावरनं? तुम्ही त्याचा लाड करता, आम्ही आमच्याचा लाड करतो. दौलती भडकला. तू तंडू नगं. एवढ्यात कोंडी महार महारकीतून परत आला.
त्यानं तो गलका ऐकून घेतला आणि तो शांतपणे म्हणाला, थांबा, एकमेकावर येऊ नका. मगाशी 5-6 पोरं माळानं पळत गेली. त्यात घम्या साऱ्यांच्या पुढे उड्या मारीत होता. ऐकलंस? दौलती खेकसला आणि सर्व लोक माळानं धावत निघाले. आपण दौलतीवर उगाच गुरकलो याची लाज वाटून सावळा हिरमुसला. तो गुमानं चालू लागला, पण मनातून घम्यावर संतापला. राधाचे भरलेले डोळे फकीराला धुंडू लागले. त्या अफाट माळानं येत असलेला फकीरा दिसावा, आपण त्याला उचलून पोटाशी धरावा, त्यानं आता उशीर करू नये. तिचं मन वेडं झालं. आईची वेडी माया वेडे विचार करू लागली. ती तुपाप्रमाणे वितळली. तिची नजर तिच्यापुढं दूर जाऊ लागली आणि पुरा निराश होऊन परत येऊ लागली. फकीरा लवकर दिसावा म्हणून ती चरफडू लागली. ती एकदम थपकून त्या तापलेल्या धुळीत उमटलेली फकीराचं पाऊल पाहू लागली. तिनं ते पाऊल ओळखलं आणि ती एकदम ओरडली, आतू हे बघा माझ्या फकीराचं पाऊल, तो हकडच गेलाय. राधा धीर धर, फकीरा कुठं जाणार नाही. राहीनं तिची समजूत काढली. त्या सर्वांनी पहिलं लवण ओलांडलं. इतक्यात पुढून चंदू आतार आला. त्याला पाहून सर्व उभे राहिले. आतारानं विचारलं, अरं का धडपडताय, कुठं निघाला? दुपारच्यानं पोरं कुठं गेल्याती? दौलती म्हणाला. कुठं जात्याती, गेल्याती लष्करी छावणीवर. चंदू हातातील लगामाची चाळा करीत म्हणाला. मला आढळली ती, आता परतली असतील. परतली म्हणजे बरं झालं. दौलती सुटकेचा निश्वास टाकीत म्हणाला आणि चंदू मध्येच म्हणाला, मग कुठं जात्याती? दौलूला ना तू तुझा नातू वाटतं. चांगलं पोर निपजलं बघ, बापासारखंच. आणि ही रडतीय ती त्याची आई वाटतं. रडाय काय झालं? त्यो काय छावणीवर हल्ला कराय गेलाय? नाना पोराला जपा, वाघ होईल वाघ. वाघाच्या पोटी वाघ जन्मतो, कोला नाय. आणि ए सावळा, ते शेंडीवालं रत्न तुझंच का? झाक हाय तुझ्यावानीच मरी आई. हे ऐकून सारेच हसले. अत्तार पुढं गेला आणि सावळा चिडला. त्यांनी तो माळ ओलांडला आणि तो राजवाड्याच्या माळावर आले. एकदम त्यांची गती मंद झाली. ती सात पोरं पुढं भन्नाट धावत येत होती. त्यांना पाहून सर्वांना आनंद झाला. चेहऱ्यावरची काळजी दूर झाली. मग सर्वांनी माळाला बैठक दिली. तंबाखूच्या चंचा सुटल्या. पण राधा थांबली नाही. ती तशीच धावत पुढं गेली. अगदी धावत वाऱ्यासारखी. फकीरा वरमून जवळ आला. त्याला चटकन उचलून तिनं पोटाशी धरला. त्याचा मुका घेऊन पदरानं त्याचा घाम पुसला. त्याच्या पायाची धूळ झटकली. तिचे ओठ थरथरले. फकीरा कुठं गेला होतास? लष्कर बघाया. फकीरानं आईकडे न बघताच उत्तर दिले. घम्याजवळ येताच सावळानं नारळाएवढे दोन दगड उचलले. तो डोकीचं पागटं मागं सरकवून म्हणाला, ये लका, तुला जिवंत मारतो. अरं अरं थांब. सोडा बहिरूदाजी, या भडवीच्याच अंगात सारी गोम हाय. अरं पर मारून काय होणार? आप्पानं खेकसून विचारलं आणि सावळा रडकुंडीला येऊन म्हणाला, ह्याच्यापायी मी आज दौलूनाला टाकून बोललो. मी आज ह्याला पुरूनच टाकणार. मला सोडा गा. गप्प बस. दौलती डोळे वटारून म्हणाला, पोर नि ढोर सारखं असतं.
या दाबानं सावळा शांत झाला. पोरं जवळ आली. राधाकाकू आपल्याला मारू देणार नाही याची त्या सर्वांना खात्री होती. मग सारे वाटेगावकडे निघाले. घम्या मात्र हातधोंड्याच्या अंतरानं पाय ओढीत येत होता. अंतर पडला की घर आपल्याबरोबर राधा स्वयंपाकाला लागली. अंधार पडला. घरी आल्याबरोबर राधा स्वयंपाकाला लागली. पहिली ऊन ऊन भाकरी घेऊन फकीरा व साधू घरात येऊन खात बसले. राहीबाई सुनेला मदत करू लागली. दौलतीकडे शिपाईगिरीची नोकरी आली होती. तो चावडीवरून अजून आला नव्हता. सर्वत्र सामसूम होती आणि भाकरी आणि चटणी चावीत चावीत आणि नाक फुरवीत साधू हळूच म्हणाला, लष्कर बघितलंस? हो बघितलं मर्दा. कसलं हाय ते? समदी गोरी माणसं, बंदुकी, तलवारी, घोडी त्यो नेसत्यात का काय? अरं तुम्हानी वर बुटावानी टोप्या. मला न्हाय नेलंस, टाकून गेलास. साधू लय पाय भाजलं, फोड आल्यात पायाला माझ्या. जवा तवा असंच म्हणतोस. रातचं काठ, दिवसाचं फोड, मग आमासनी? आता न्हाय, आता न्हाय तसं म्हणणार. ते साहेब लोक माणसावानीच हायती का? अरे ह्यो माणसावानीच पर माकडावानी करत्यात. म्हणजे झाडावर उड्या मारत्यात? उड्या न्हाय रं, पर कसंच बोलत्यात, किंचाळत्यात. दोघे मोठ्यानं हसले. फकीरा म्हणाला, गिचिडमिचिड गिचिडमिचिड रं. अन मग तिथं त्यो शिगावचा खोत आला. आबाला मारलं त्यो. साधू मध्येच विचारलं, अरं हो, फकीराच हो लांबला. त्यांचं हे बोलणं राधा व राही दोघीही आतून ऐकत होत्या. खोताचं नाव ऐकून त्या दाराजवळ येऊन ऐकू लागल्या. फकीरा पुढं सांगू लागला, त्यो साहेबासंग बोलत बोलत आमच्या जवळ आला. घम्याला राग आला नि त्यानं दगडच उचलला. म्हणालं, ह्योनच आमच्या रानूनानाला. पण म्याच त्याचा हात धरला. न्हायतर. का धरलास? साधू चिडक्या आवाजात म्हणाला, मारू दे याचा भडव्याला. अरं पर समदं लष्कर आमच्या मागं लागलं असतं की. फकीरा चिंतायुक्त स्वरात म्हणाला. अरं हो, मी इसरलोच. साधू आपली चूक कळून आली. समदी सायबी खोताची मैतर हायती. फकीरा म्हणाला. मग वंगाळ हायती. नगं आमासनी ती. साधू नाराजीच्या स्वरात म्हणाला. मी आता न्हाय येणार ती सायबा बघाय. आणि मी बी न्हाय जाणार. फकीरा म्हणाला. आई लय रडली. साधू पुटपुटला. तू सांगितलंस न्हाय. शाब्बास. असं सांगू नये. का सांगू नये? आई मला वाईट म्हणल म्हणून रं. मग ती रडली का? मी तिचा हाय म्हणून. राधाला राहावेना. ती बाहेर आली. तिनं दोघांना मांडीवर घेतलं. हृदयाला प्रचंड भरती आली. डोळ्यातील थेंब त्या दोघांच्या मस्तकावर ठिबकले. तिनं तळहात फिरवून फकीराचे पाय पाहिले. त्यांना फोड आले होते. तिचा कंठ दाटून आला. बाळा, मी तुला वाईट म्हणणार नाही.
कधीच म्हणणार नाही. नकळत आकाशाचा रंग बदलला. पावसाळी वारा भरलेले ढग डोकीवर येऊन गगनात वावरू लागले. आला आला म्हणत आषाढ आला. अगदी उद्यावर येऊन ठेपला. पुन्हा रानोजीचं नाव सर्वांच्या जिभेवर खेळू लागलं. वाटेगावच्या जोगण्या उद्यावर आल्या. जिकडे तिकडे तयारी सुरू झाली. घरोघरी सणांची जुळणी झाली. अमावस्येच्या दिवशी वाटेगावच्या जोगण्या जाहीर झाल्या तशा वाटेगाव पाट्या फिरल्या. एका नामांकित तमाशाला सुपारी दिली गेली. कुस्त्यांसाठी मोठी रक्कम जाहीर झाली. जोगण्या दिवशी बापू खोत स्वस्थ बसणार नाही याची कल्पना असल्यामुळे शंकरराव पाटील सावध होता. गावातील तरणी माणसं जमवून त्यानं तयारी केली. जीव द्यायचा पर जोगणी जाऊ द्यायची नाही असा तो निर्धार केला. मांगवाड्यात मांग तलवारी घासू लागले. भैरू नाईक आपली कुऱ्हाड सानेवर लावून तयार झाला. आणि अमावस्याचा दिवस उगवला. गावात त्या दिवसाबरोबर आनंदही उगवला. प्रत्येक घरात पोळी चरचरू लागली. झकपक कपडे करून पोरंबाळं मिरवू लागली. घराघरावर आनंदाचा धूर तरळू लागला. पै पाहुणं येऊन गाव गजबजला. सकाळी न्हावी लुगडं नेसून झडपीन झाला आणि दारोदार फिरू लागला. प्रत्येक दारात त्याला खोबऱ्याची वाटी आणि एक पैसा मिळू लागला. पुढचं वर्ष सुखाचं जावं म्हणून कोणीही मागं पाहिलं नाही. त्यात तो दिवस गावच्या इतिहासात प्रथमच तसा उगवत होता. नवा पायंडा पडत होता. नव्यानं जत्रा भरत होती. त्या धुंदीत लहान थोर धुंद झाले होते. फक्त एकच रुखरुख होती ती म्हणजे बापू खोत दंगल करून जोगणी परत नेणार की काय? सकाळीच दौलतीच्या घरात थोडी रडारड झाली. आज एक वर्ष झालं याच दिवशी रानोजीला मरण आलं होतं. पण घरोघर आनंद आणि आपण रडत बसणं बरोबर नाही असं म्हणून दौलती, राही, राधा यांनी स्वतःला धीर दिला आणि तेही त्या आनंदात मिसळले. रानोजीच्या नैवेद्यासाठी म्हणून संस्थान सरकारनं 1.25 मणाचा खर्च मंजूर केला होता. त्याप्रमाणे सकाळीच राधानं डोळे पुशीत पोळ्या लाटल्या आणि एका पितळीत नैवेद्य घेऊन दौलती, फकीरा, साधू हे त्या माळाला गेले. फकीरानं हिरव्या गवताची एक पेंडी गबऱ्यासाठी घेतली होती. कारण त्या गबऱ्यानं रानोजीच्या आधी प्राण दिला होता. त्याचं इमान तो फकीरा विसरला नव्हता. दौलतीनं आसू टिपीत नैवेद्य दाखविला. कंठात आलेला हुंडका आवरला आणि तो म्हणाला, हां पोरांनो, आपल्या बापाच्या पाया पडा. मग फकीरा साधू यांनी डोकी जमिनीवर टेकली. जिथं रानोजीची कत्तल होऊन मेला होता त्या ठिकाणी त्यांनी कपाळ टेकली. तुझं बळ, तुझी कीर्ती, तुझी हिंमत आम्हाला येऊ दे, असं ते दोघे म्हणाले नाहीत. परंतु त्या जागेची ती मैदानी माती नकळत त्यांच्या भाळी चिटकली. त्या धरणीनं जणू त्या दोघांचं मळवटच भरलं.
दौलतीनं पाहिलं पण ती माती पुसून टाकण्याचं धैर्य त्याला झालं नाही. मग ते तिघे आजा नातू घरी आले. राधानं त्यांची कपाळं पाहिली आणि तिला रडू कोसळलं. ती माती तिनं ओळखली. ती पाहत राहिली, टक लावून पाहत राहिली. तेव्हा दौलती म्हणाला. ती त्या जाग्याची माती हाय. ह्यो ह्यो म्या ओळखली. ती लावली नाही, लागली पाया पडताना. पेढ्यांच्या पुढं कमरत खोवून तलवार फिरवली त्या मातीनं ती त्या दोघांसनी कशी इसरल? दौलती पुढं बोलला नाही. राहीनं गंभीर चेहरा केला. तिचे आसू केव्हाच संपले होते. राधानं त्या दोघांना घरात नेलं आणि विचारलं, बाबाच्या पाया पडलात? हो, इचार बाबाला. काय मागितलं त्यांच्यापाशी? काहीच नाही, फकिरा म्हणाला आणि राधा त्याच्या कपाळाकडे पाहत म्हणाली. पण तुम्ही न मागता तुमच्या वडिलानं तुम्हासनी सारं देऊन टाकलं. ती माती तुम्हासनी इसरत नाय. तुम्ही या मातीला इसरू नका. त्या मातीवर खोतानं आगळीक केली. ती इसरू नका आणि मरू नका. मोठं व्हा, बापासारखं मोठं व्हा. तुम्ही मोठं होईतोवर मी मरणार नाही. राधा वेड्यासारखी बोलत होती. हृदयात पुष्कळ दिवस तुंबलेले ते शब्द त्या वेळी बाहेर पडले. तिनं पदरानं तोंड पुसलं. मग फकिरा, साधू, दौलती व राही यांच्याजवळ जाऊन बसले. फकिरा दौलतीचे तोंड आपल्याकडे फिरवून हळूच म्हणाला, बाबा. काय? आई मरणार नाही, तू बी मरणार नाही. आणि थोरली आई, तिला बी आपण मरू द्यायची नाही. दौलती म्हणाला. दुपार झाली. सव्वा मणाची पंगत मांगवाड्यात उठली. जोगणी निघायची वेळ झाली. लवकर या असं पंताचा निरोप आला. परगावच्या पाहुण्यासह डीम हलगी लावून वाजत मांगाच्या तलवारी गावात निघाल्या. तलवारी, कुऱ्हाडी, भाले या हत्यारांनी गल्ली भरली. 50 जवान कडेकोट तयार करून जीवावर उदार झाले होते. बारीक मोठं 100-200 माणूस तलवारीबरोबर चालत होतं. हलगीच्या निनादानं हवेत जोम आणला. गाव भरल्यासारखा दिसू लागला. सनदशीर शिपाई म्हणून दौलती मांग गर्दीत खंबीर चालत होता. शंकरराव पाटील जरीचा पटका बांधून आपल्या तानबाज घोड्यावर बसला होता. भरदार मिशांना पीळ भरून त्यानं हातात ती नंगी तलवार घेतली होती. त्याच्या दाट भुवया चढल्या होत्या आणि त्याचा रुंद चेहरा आज उग्र झाला होता. विष्णुपंत आपल्या करड्या घोड्यावर जीन घालून बाहेर पडले होते. त्यांनी आज कंबर बांधली होती. त्यांनी जोगणीच्या मिरवणुकीची स्वतःच सर्व तयारी केली होती. वाटा रोखून धरण्यासाठी घोडी नेमली होती. सर्व वाटा बरोबर रोखल्या की नाही हे स्वतः घोडदौडीनं पाहत होते. आज बामणाच्या अंगात राणोजी मांग शिरला वाटतं, असं लोक म्हणत होते.
सूर्य पश्चिमेकडे झुकला आणि जोगणी निघाली. एकदम सर्व वाद्यांनी गजर केला. एका सुरात गावानं हर हर महादेव अशी गर्जना केली. जोगणी वाट चालू लागली. तरुण दिनू गुरव जोगा झाला होता आणि तसलाच देखणा सुरुंगा सुतार जोगणी झाला होता. ते दोघे तलवारीच्या छायेत निघाले होते. गल्ल्या, बोळं, पडकी भिंताडं माणसांनी फुलली होती. लोकांच्या गर्दीतून जोगा आणि जोगणी पुढं सरकत होती. भाविक लोक श्रद्धेने हात जोडीत होते. जोगणी पुढे येताच रानोजीचं नाव त्यांच्या ओठावर नाचत होतं. एका दगडाच्या खिळ्यावर राधा आणि राही या सासू वा सुना उभ्या होत्या. फकीरा आणि साधू आईचे हात धरून उभे होते. जोगणी येऊन त्यांच्या पुढून जाणार होती. जवळून दिसावी म्हणून राधा उशीर तिथं उभी होती. मनात अनंत विचारांचे तरंग उठले होते. 12 महिन्यापूर्वी एक जीव कायमचा गेला, पण त्यानं या गावात कायमचा आनंद निर्माण केला. ही प्रचंड जत्रा त्याच्या रक्तानं भरत आहे. त्या रक्ताचं आणि आपलं अगदी जवळचं नातं आहे. म्हणून हे सर्व आपल्यामुळेच होत आहे. ही माणसांची धावपळ, ही आरास, ही तोरणं, हे बाजे, ह्या तरवारी, ह्या साऱ्यांत आपला आत्मा संचारला आहे. राधा स्वतःला विसरली. विचारांच्या चक्रात सापडून भलतीकडे निघाली. तोच वाद्यांचा गजर जवळ येऊ लागला. तो ऐकून ती भानावर आली. जोगणीच्या पुढं सावळा मांग कुऱ्हाड वर धरून चालत होता. त्यानं दोन टांगी धोतर नेसून डोकीला टापर बांधली होती. त्याच्या जोडीला भैरू रामोशी दिसत होता. त्याचा धिप्पाड देह आज भलताच फुगला होता. रामोशी राक्षसासारखा भासत होता. पुढून येऊन जोगणीवर कोणी झडप घेईल त्याला परत फिरू देऊ नका असा पंताचा त्यांना हुकूम होता. सकोजी महार हातात विळा घेऊन गर्दी दूर ठेवीत होता. पंत आणि पाटील जोगणीच्या मागे पुढे होते. जोगणी राधाच्या जवळ आली, पुढे निघाली. इतक्यात पंत ओरडले, जोगणी तिथंच थांबवा. सर्व गपकन थांबले. पंत घोड्यावरून उतरून जवळ गेले आणि म्हणाले, ह्या जोगणीवर मालकी हक्क या जीवाचा आहे. त्यांना दर्शन घेऊ द्या. असं म्हणून पंत राहीबाई राधाच्या जवळ जाऊन म्हणाले, हं काकू, पडा पाया, ही तुमची जोगणी. राही व राधा गोंधळून गेल्या. काय बोलावं हे त्यांना सुचेना. मग पुन्हा पंत पुढे म्हणाले, त्यांनी फकीरा साधू यांना जोगणी दिसावी म्हणून हातानं धरून पुढं आणलं. मग दोघांनी हात जोडले आणि चला अशी पाटलानं हाक दिली. पुन्हा सर्व वाद्य वाजू लागली. आळीपाळीनं जोगणी फिरत फिरत दिवस बुडता बुडता परत आली आणि विसर्जित पावली. विष्णुपंत आणि पाटील यांच्या शिरावरचा बोजा हलका झाला. गावानं सुटकेचा निश्वास टाकला. बापू खोत आला नाही किंवा आला असला तरी त्यानं काही चाललं नसल. जोगणीत विघ्न आलं नाही. पहिली जोगणी सुखरूप पार पडली. आता पुढचं कुणी पाहिलं असं म्हणत लोक घरोघर परतले. आपल्यांसाठी पंतांनी जोगणी उभी केली या विचारानं राधा पुलकित झाली. त्या प्रसंगानं ती सर्व दुःख विसरली.
पंतांच्या शब्दांनी राहीबाईला धीर आला. मुलगा मेला पण चीज झालं असं तिला वाटलं. गोड शब्दांनी मनाला फुलोरा येतो आणि दौलतीनं नंतर तर एक वर्षानंतर आजच मिशीला पीळ भरला होता.